लाडकी बहीण योजनेचे आत्ताचे मोठे अपडेट. बहिणींना मिळणार आता दरवर्षी तीन सिलेंडर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केल्यानंतर याच लाभार्थ्यांना आणखीन लाभ देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय आज 30 जुलै रोजी आलेला आहे. शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील 52,16,000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. तसेच लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या योजनेच्या अटी पुढीलप्रमाणे आहेत. महिलांच्या नावे गॅस जोडणी असणाऱ्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार. एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असेल. एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाहीत. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना मिळेल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब योजनेस पात्र असतील. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पात्र असलेल्या 52.16 लाख लाभार्थ्यांना योजनेसाठी पात्र धरण्यात येईल.